नमस्कार मंडळी, मस्त अशी आंबाड्याची भाजी बनवूयात आज. बघा, आंबाड्याची भाजी खूप हेल्दी असते, थोडीशी आंबटसर चव असते याची. काय करायचं, ही भाजी निवडून घ्यायची आणि खूप जास्त प्रमाणात फायबर असतात याच्यामध्ये, त्यामुळे कधीही खाल्लेली ही भाजी चांगली. रानभाजी आहे एक प्रकारची. काय करायचं, ही पानं बघा खुडून घ्यायची ती भाजी आणि एक पोटली करायची. त्या पोटलीमध्ये थोडीशी चणा डाळ, शेंगदाणे हे असं घालून पाण्यामध्ये कशातही शिजवू शकता, पातेल्यात वगैरे. पाण्यामध्ये एका साईडला ही भाजी घालायची आणि एका साईडला हे पोटली करून त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि चणा डाळ अशी घालून घ्यायची. डाळ तुम्ही ऑप्शनल आहे, कुठलीही घालू शकतात. आता बघा हे असं त्यातच मी एक 5-6 हिरव्या मिरच्या पण घातल्या होत्या शिजायला. आता एक 15-20 मिनटं जर तुम्ही हे ठेवलं ना तर ही भाजी अशा प्रकारे शिजते. आता आपली भाजी शिजलेली आहे. आता काय करायचं बघा, ती जी पोटली आपण ठेवली होती त्यातले हरभरा डाळ किंवा चणा डाळ आणि शेंगदाणे होते कच्चे, ते काढून घ्यायचे. आता अशा प्रकारे ते मी काढून घेते, मम्मी बनवते ॲक्च्युली हे. आता बघा, ही आंबाड्याची भाजी आहे, ही मी पिळून घ्यायची अशी, जसं मम्मी आमची पिळून दाखवते तसं ती पिळून घ्यायची, नाही तर खूप जास्त आंबट होते. मग ते थोडंसं थंड पाणी ओतायचं, 2-3 वेळा धुवून घ्यायची आणि ही अशी पिळून घट्ट एका ताटामध्ये, त्याच ताटामध्ये आपण काढून घ्यायची. त्यात आपण शिजलेली चणा डाळ आणि शेंगदाणे काढून घेतलेत अशा प्रकारे. आता बघा फोडणी करायची. फोडणीसाठी तेल टाकायचं, तेलामध्ये जिरे मोहरी ऑप्शनल टाकायचे, टाका नाही तर नका टाकू तरी चालेल. लसूण टाकायचा, लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकली, थोडासा हिंग टाकला बघा, कढीपत्ता टाकलाय. आणि ती फोडणी आपण ज्या भाजी काढून घेतलेली आहे पिळून त्याच्यावर हे टाकून घ्यायचं. आणखीन एक असतं की हा भात मी आधी शिजवून घेतला होता, भात पण टाकावा लागतो शिजवलेला. आता हा भात आपण थोडासा टाकायचा शिजवलेला त्याच्यात. आपला शिल्लक राहिलेला भात टाकला तरी चालतो. आता बघा हे असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं हाताने.
मम्मी छान लागते ना ही भाजी?
त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं,
भाकरी सोबत खायची ना?
एकसारखं असं मस्त हे मिक्स करून घ्यायचं. आणि भाकरीबरोबर, कुठल्याही भाकरीबरोबर एक नंबर ही भाजी लागते. आपली आंबाडीची भाजी तयार. या खायला.